हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे ग्रामपंचायत यांच्या वतीनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनामधील अडीअडचणी व समस्येबाबत चर्चासत्र व रक्षाबंधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजपा जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख व जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, भावी आमदार, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समिती हातकणंगलेचे तालुका प्रमुख माननीय अविनाश बंडगे यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन अतिग्रे लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड यांनी केलं. यावेळी उपस्थित महिलांनी महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना अजून कोणकोणत्या अडचणी आहेत या महिलांच्याकडून सांगण्यात आलं. त्याचं निरसन हातकणंगले तालुका प्रमुख अविनाश बनगे साहेब व दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी केलं. यावेळी बोलताना लोकनियुक्त सरपंच सुशांत वड्ड यांनी महिलांना चांगलं मार्गदर्शन केलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून आलेल्या पैशाचे बहिणींनी योग्य त्या स्वरूपात म्हणजेच महिलांनी व्यवसाय उद्योग करून चांगला उपयोग करावा असं मार्गदर्शन करण्यात आलं. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या योजनेमध्ये उत्कृष्टपणे काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, CRP, ग्रामविकास अधिकारी यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. नंतर महिलांनी आलेल्या मान्यवरांना लाडका भाऊ या नात्यानं रक्षाबंधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न केला. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे, ग्रामपंचायत सदस्य भगवान पाटील, अनिरुद्ध कांबळे, नितीन पाटील, ग्रामपंचायत सदस्या श्रीमती अक्काताई शिंदे, कलावती गुरव, कल्पना पाटील, दीपाली पाटील, छाया पाटील, तंटामुक्त अध्यक्ष दीपक पाटील, उत्तम पाटील, राम पाटील, भाजपा नेते लालासो पाटील, कृष्णा पाटील, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, CRP तसेच गावातील महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार सौ अमृता पाटील यांनी मानले. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S News.